उद्धव ठाकरे निवडणूक हरल्यामुळं त्यांची मानसिक मानसिकता विकृत झालेली आहे निवडणूक हरल्यावर ते मानसिक दबावाखाली आहे आणि मानसिक दबावाखाली जेव्हा लोक येतात तेव्हा ते, ते विकृतीने बोलतात आणि कालचं संपूर्ण उद्धव ठाकरेचं था भाषण हे विकृती दर्शवणार होतं असं मला वाटतं त्यामुळं आता महाराष्ट्राची जनता आणि मुंबईची जनता उद्धव ठाकरेंना काही सिरियस घेत नाही म्हणून ते गरड बोगताहेत गरड बोलताय बोलतायत आणि महाराष्ट्राच्या जनतेला कळलं आहे की कोण खरं आणि कोण काल त्यांचा पूर्ण रोग शिंदेसेनेऐवजी भाजपवर दिसला त्यांनी रणनीती ठरवली भाजप आता भाजपात टार्गेट याच्याकरता आहे की एकावन्न टक्के मतं घेण्याची क्षमता भाजपा महायुतीमध्ये आहे आणि जेव्हा मोठा पक्ष होतो जेव्हा क्षमता मोठी असतं त्यांनाच तेन, लोकं टार्गेट करतात भाजपात हा टार्गेट आहे उद्धव ठाकरेंचा कारण उद्धव ठाकरेला हे माहिती आहे की भाजपवर बोलल्याशिवाय त्यांना काही त्यांची वाढ दिसत नाही आणि भाजप आता त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासाच्या भूमिकेमध्ये आहे विकसित महाराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहे त्यामुळं मला असं वाटत की उद्धव ठाकरे हे त्या मानसिकतेत बोलतात राहुल आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मुद्रांक विभाग ई बॉन्ड लॉन्च करते आहे आणि ई प्रणालीच्या माध्यमातन तुम्हाला विदाऊट स्टॅम्प पेपर घेता स्टॅम्प पेपरची गरज नाही आता ई बॉन्ड वर तुम्ही स्टॅम्प पेपर घेऊ शकता राज्यातला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार आमचं सरकार ई बॉन्ड वर आलेलं आहे त्यामुळं एक मोठा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे